टाळ टाळ मोडून रथ सजविला.
आंबा तुझा टाळ टाळ मोडून रथ सजविला. आंबा तुझा टाळ टाळ मोडून रथ सजविला.
आंबा तुझा टाळ टाळ मोडून रथ सजविला. आंबा तुझा टाळ टाळ मोडून रथ सजविला.
आंबा तुझा टाळ टाळ मोडून रथ सजविला. आंबा तुझा टाळ टाळ मोडून रथ सजविला.
कोण्या देवाचा रथ सजविला?
कोण्या देवाचा रथ सजविला?
कोण्या देवाचा रथ सजविला?
कोण्या देवाचा रथ सजविला?
गणपती देवाचा रथ सजविला.
गणपती देवाचा रथ सजविला.
गणपती देवाचा रथ सजविला.
गणपती देवाचा रथ सजविला.
गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा.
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 आंबे तुझे टाळ टाळ मोडून रथ सजविला. आंबे तुझे टाळ टाळ मोडून रथ सजविला.
आंब्या तुझे टाळ टाळ मोडून रथ सजविला. आंब्या तुझे टाळ टाळ मोडून रथ सजविला.
कोण्या देवाचा रथ सजविला?
कोण्या देवाचा रथ सजविला?
कोण्या देवाचा रथ सजविला?
कोण्या देवाचा रथ सजविला?
रवण देवाचा रथ सजविला.
रवण देवाचा रथ सजविला.
रवण देवाचा रथ सजविला.
रवण देवाचा रथ सजविला.
रवण देवांची झाली करुणा, रवण देवाला या शरणा.
रवण देवाची झाली करुणा, रवण देवाला या शरणा.
रवण देवांची झाली करुणा, रवण देवाला या शरणा.
रवण देवाची झाली करुणा, रवण देवाला या शरणा.
आंबे तुझा टाळ टाळ मोडून रथ सजविला. आंबे तुझा टाळ टाळ मोडून रथ सजविला.
आंबे तुझे टाळ टाळ मोडून रथ सजविला. आंबे तुझे टाळ टाळ मोडून रथ सजविला.
कोण्या देवांचा रथ सजविला?
कोण्या देवाचा रथ सजविला?
कोणा देवाचा रथ सजविला?
कोण्या देवांचा रथ सजविला?
गांगोबा देवाचा रथ सजविला.
गांगोबा देवांचा रथ सजविला.
गांगोबा देवाचा रथ सजविला.
गांगोबा देवांचा रथ सजविला.
गांगोबा देवांची झाली करुणा, गांगोबा देवाला या शरणा.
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 आंबे तुझे टाळ टाळ मोडून रथ सजविला. आंबे तुझे टाळ टाळ मोडून रथ सजविला.
आंबे तुझे टाळ टाळ मोडून रथ सजविला. आंबे तुझे टाळ टाळ मोडून रथ सजविला.
कोण्या देवीचा रथ सजविला?
कोण्या देवीचा रथ सजविला?
कोण्या देवीचा रथ सजविला?
कोण्या देवीचा रथ सजविला?
गौराई मातेचा रथ सजविला.
गौराई मातेचा रथ सजविला.
गौराई मातेचा रथ सजविला.
गौराई मातेचा रथ सजविला.
गौराई मातेची झाली करुणा, गौराई मातेला या शरणा.
गौराई मातेची झाली करुणा, गौराई मातेला या शरणा.
गौराई मातेची झाली करुणा, गौराई मातेला या शरणा.
गौराई मातेची झाली करुणा, गौराई मातेला या शरणा.